शिव, गाडी कुणी घेतली तुला? आ? नाचू नाचू करून दाखव मला गाडीवर. उठलाच, बघितलं? हा बघा, डान्स बघा. इकडे बघ, माझ्याकडे बघून डान्स कर. नाचू. मामा, हे बघ गाडी तोडली शिवने. मामा सांगू मामाला? आई कशी असते? आणि शिव चाललाय हेल्मेट घेऊन. हुवा, कुठे चालला शिव? इकडे इकडे बघू कसा दिसतोस तू. बघू दिसतंय का? मी दिसते का तुला?
हाय कर.
<laughs> अरे बापरे, हळू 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 हळू, slow slow. Come here Shiv, come here. ए शिव कुठे दिसतोय? हो दिसला काय? हे बघा ही शिवची मस्ती बघितलं, उभ्याने गाडी चालवते, स्टंट मास्टर आहे तो. पिलू बड्डे जवळ येतोय म्हणून गाडी तोडतोयस. मामाला पाठवू व्हिडिओ हा. <laughs> ही पण गाडी त्याला बड्डेला मामानेच घेतली आहे. सेकंड बड्डे येतोय शिवचा, त्याची पूर्वतयारी येईल, म्हणजे मामा नवीन घेईल ना पप्पा. हा मामाला पाठवू व्हिडिओ? पाठवू पाठवू? येस. ए हेल्मेट कुठे आहे तुझं? <laughs> शिवचं तर हेल्मेट एक नंबर आहे, सगळ्यांना आवडलंय. शिव कुणीकडे चालला तू? पडलं. अरे हेल्मेट पडलं. अरे पडलं. ओ फाईन मारे ना तुम्हाला, हेल्मेट घाला लवकर. पडलं. बसा गाडीवर बसा, सिट डाऊन. ओके झालं, पडलं सगळं. थांब बाबांना फोन करते मी आता. फोन करू बाबांना? दिसतंय का तुला? दिसतंय का? ओ हो ओ हो, पडलं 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 हेल्मेट पडलं पडलं, पकड पकड शिव.